नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आत्ता वाजले आहेत 8. हे पहा. ओके, तर देवपूजा झालेली आहे आणि चहा ठेवलेला आहे. अर्णव आणि अन्वी झोपलेले आहेत. आज ना अर्णव स्कूलला जाणार नाही आहे, त्याच्यामुळे जास्त धावपळ काही होणार नाही माझी. मशीनला कपडे लावायचे पण ते नंतर लावणार मी. तर काल वडापाव बनवलेला, आज काय बनवायचं मोठा प्रश्न आहे. आज ना ताकाची कढी बनवायचा विचार चालला आहे. तर चला सुरुवात तर करून घेते थोडी थोडी. जायचं आहे ठाण्याला, कदाचित जाणं कन्फर्म झालं ना तर आम्ही नक्की जाऊ ठाण्याला. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवेलच. चला बाय. तर आता वाजायला आले आहेत 11:30. अर्णव खाऊन झालाय, TV बघतोय. अन्वीचं खाणं बघा कसं आहे, TV बघण्यात मग्न झाले ती. कपडे ना ओले ह्याच्यावर ठेवलेत, आता बाहेर जाऊन मी वाळत घालणार. मुलांचं दोघांचंही खाणं पिणं व्यवस्थित झालेलं आहे आता. आता ना थोड्या वेळाने मी भात लावून घेईल फक्त. आता जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे सगळं. बस हां, इथे डिश इथे आणायची. कोण? तर ही वाटाण्याची भाजी, भात होतोय आता. घावणे करते एका साईडला आणि ही डाळ. तर आता चहा करते. संध्याकाळचे 5 वाजून गेलेत. छान झोप झालेली आणि हे दोघंही अजून लोळत होते. आज अमोल होते ना, त्याच्यामुळे मला दुपारी छान असा आराम भेटला आहे. मस्त असं झोपून घेतलं आणि आता म्हटलं जरा फ्रेश वाटतंय तर पटकन चहा ठेवावी. चहा झाल्यानंतर अर्णवला मी बिस्किट आणायला पाठवलं आणि आम्ही चौघांनाही चहा घेतला. अर्णवला ना चहा, अन्वीला चहा कमी आणि पाणी टाकते त्याच्यात, मग देते याला, नाही तर दूध जास्त टाकते आणि देते. तर मुलांसाठी हॅपी हॅपी बिस्किट आणलं, त्यांना आवडतं म्हणून ते खातात. आणि आम्ही आता चहा प्यायला बसलो आहे संध्याकाळचं, कारण आज अमोल आहेत ना, त्याच्यामुळे मी रिलॅक्स होते एकदम.
तर 6:30 झालेले आहेत, देवपूजा झालेली आहे आणि आम्ही निघालो आहोत मार्केटला जायला. तुम्हाला मी बोलली ना मगाशी की मी कळवा मार्केटला जाऊन येते. पाऊस नाही आहे तोपर्यंत मग पटकन जाऊन येणार, कारण जेवण पण नाही करायचे काही, त्याच्यामुळे पटकन जाऊन येते. तर चला मार्केटला काय खरेदी करायला चालले मी सांगते तुम्हाला.
तर इथे अन्वी ना वाट बघते मी कधी बाहेर येते.
दिवा राहू दे, हे लावू राहू दे ना लाईट.
सध्या ना गाडी दारात मध्येच लावतो, बाहेर लावत नाही.
ह्यानी हिने टाय पण फेकलाय तिचा.
पावसापासून सुरुवात केलेली. अमोलने ना आज भिवंडीला गाडी नेलेली, त्याच्यामुळे खूप खराब झाले. तिथले रस्ते ना चांगले नाही आहेत, खूप खड्डे आहेत, चिखल आहे, त्याच्यामुळे खूप गाडी खराब झालेली. तर ते क्लीन करून घेत होते. अन्वी तयार होऊन माझी वाट बघते.
नाही का?
आणि इथून आम्ही निघालो मार्केटला जायला. सगळ्यात आधी आम्ही खारेगावला जाणार होतो झाड बघायला. अर्णवला ट्युशनला गेला आहे. शनिवारचं ट्युशन लवकर असतं, त्याच्यामुळे तो ट्युशनला गेला. तर इथे बघा अन्वी कसली खेळते ना, त्या बॉक्समधले सगळे कपडे ना तिने बाजूच्या बॉक्समध्ये टाकले आणि त्या बॉक्समध्ये ती खेळत राहिली. इथे टी शर्ट घ्यायला आम्ही आलेलो. तिथून ना म्हटलं रिलायन्सला कुठले ऑफर लागले का बघूया 15 ऑगस्टची, म्हणून आम्ही खारेगावला रिलायन्स मार्टमध्ये गेलेलो. तर इथे ना अन्वी थोडीशी कंटाळलेली, म्हणजे दमलेलीच, कारण खेळत होती ना सारखी कुठे ना कुठे जाऊन, त्याच्यामुळे. तरी पण तिला ना रिलायन्समध्ये किंवा डीमार्टला नेलं ना की तिला एखादी एनर्जी येते ना, तशी एनर्जी येते बघायला. ते इथून आम्ही ना मार्केटमध्ये आलो. रिलायन्स मार्केट म्हणजे हे आहे, स्मार्ट बाजार आहे, डीमार्टसारखाच आहे. छान असं योग्य दरात सगळं मिळतं. तर अन्वीला नेहमी इथे आणतो ना, त्याच्यामुळे सगळे रस्ते माहिती असल्यासारखी ती चालत होती इथून. जास्त काही घ्यायचं नव्हतं, पण कशावर ऑफर आहे का हे बघत होतो आम्ही, त्याच्यामुळे आलेलो इथे. लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, आम्ही जस्ट आता किती 10-15 दिवसापूर्वीच आम्ही रिलायन्समध्ये सामान भरून घेतलेलं. तर 15 ऑगस्टची ऑफर लागते ना 8-10 दिवस आधी, म्हणून ते पाहण्यासाठी आम्ही गेलेलो. तर ऑफर काय नव्हती, मी तिथे गेला विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं 15पासून ते 19पर्यंत ऑफर लागणार आहे. तर किरकोळ वस्तू ज्या घ्यायच्या होत्या ना, त्याला आता म्हटलं गेल्यासारखं घेऊ. तर थोडंसं सामान घेतलं आम्ही.
ते हे ड्राय नूडल्स होते, जे शेजवान चटणीबरोबर खातात ना, चायनीज भेळ बनवतात ते होते, तर ते पॅकेट घेतलं. अन्वीने बिस्किटचं पॅकेट घेतलेलं डार्क फॅन्टसी. आणि तेल आणि तांदूळ घेतले मी, बासमती बिर्याणी तांदूळ असतो ना तो तांदूळ घेतला 1 किलो आणि मिनी बासमती असा घेतला. प्रिया तेल घेतले 2 बॅग. असं किरकोळ सामान जो एक्स्ट्रा लागेल ना तर असाच मी थोडासा घेऊन ठेवलेला तो. तर तांदूळ पण चांगला भाव होता त्याच्यामुळे घेतलं. लास्ट टाईम पण मी घेतलेलं 2 किलो, मला आवडला म्हणून घेतला यावेळी पण 2 किलोच. आणि हा बिर्याणीचा तांदूळ 105 होता तर तो घेतला. अन्वीला ना हे कटर आवडलेलं म्हणून ती घेऊन फिरवती. आणि ना तिथं ती आवडतं गाणं लागलेलं सामी, तर ह्या मोठ्या TV आहेत ना त्याच्यावर लावलेलं, ती तिकडे जाऊन ती ठुमकत होती. पण तिथे ना त्या 2 मुली आल्या ज्या सेलर आहेत, त्या आल्यावर जरा ती लाजली, पण तरी पण ठीक आहे, तिचे पाय ठुमकतच होते. खूप एन्जॉय करून घेत होती ती. तिथले आता रिलायन्सचे रस्ते ना रस्ते तिला माहिती आहे, गल्ली कुठे कुठे काय आहे ते, ते तिकडे जाऊन ती फिरत होती. तर ना मी तिथे 499ला 3 टी शर्ट होते, तर ते 3 टी शर्ट मी हे घेतले, मला आवडले म्हणून. <clears throat> आणि ना 2 टॉप आवडलेले मला, 299ला होते. कपडाही छान वाटला मला. ह्याच्यावर ना फक्त व्हाईट लेगीज घातले की काम झालं. तर माझ्याकडे नव्हतेच जास्त टॉप, त्याच्यामुळे मी म्हटलं चला ठीक आहे आता घेऊनच टाकू आपण म्हणून. असं खर्च करायला गेलं ना तर बाई म्हणजे लेडीज ना स्वतःच्या घरात काय सामान कमी आहे ना तो त्याचा विचार आधी करते आणि स्वतःचा नंतर करते. पण यावेळी ना मी गेली ना तर मी म्हटलं मला हे 2 टॉप आवडलेच, घेऊ का? तर अमोल बोलले हां घे, म्हणून मी घेतले. तर जेवण दुपारी झालेलं होतं, फक्त चपात्या करायच्या होत्या. मग चपात्या झाल्यावर आम्ही पटकन जेवायला बसलेलो. आणि ते ना जेवण झाल्यावर तृषाबाई इथे येतात, तर अन्वी आणि ती गाया गाण्यावर ठुमकत होते. ॲक्च्युली त्या गाण्याचा आवाज मी दिलेला नाही आहे कारण कॉपीराईट येईल ना त्याच्यावर, म्हणून. ते ह्यांचा मस्ती बघा कशी चालू आहे. तर हे सगळं झाल्यावर आम्ही अमोलने अंथरूण टाकून घेतलं.
तर आत्ता
आता
अन्नू आणि अन्नूची मम्मी
मम्मी झोपणार.
झोपणार. Good night
Good night
YouTube family.
शुभरात्री, बाय.
शुभरात्री. बाय.
काळजी घ्या सर्वांनी,
काळजी
काळजी घ्या, Bye bye, See you tomorrow.
काळजी घ्या. Bye bye. See you tomorrow.
उद्या भेटूया.
उद्या भेटूया.
Love you.
Love you.
Bye.
Come.
तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. शुभरात्री, गुड नाईट.